Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा बदलीतून आलेल्या शिक्षकांनीच समुपदेशन प्रक्रिया दोन दिवसात पार पाडून त्यांना नियुक्ती देण्यात येणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी कादिर शेख यांनी दिली. जिल्हा बदलीतून एकतीस शिक्षकांची बदली अन्य जिल्ह्यात करण्यात आली आहे, तर ब्याऐंशी शिक्षकांनाच समुपदेशन प्रक्रिया दोन दिवसात पार पाडून त्यांना नियुक्ती देण्यात येणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली. तसेच Solapur Jilha Parishad उत्कृष्ट आणि नाविन्यपूर्ण उपक्रम करणाऱ्या शिक्षकाची प्राथमिक शिक्षण अधिकारी यांनी बैठक घेतली. ज्या शिक्षकांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले आहेत त्यांचे सादरीकरण यूट्यूबच्या माध्यमातून करण्यात येणार आहे, जेणेकरून केलेले उपक्रम हे इतर शिक्षकांपर्यंत सहजपणे पोहोचतील. तसेच ज्या शिक्षकांनी गुणवत्तेचं केलेले काम देखील अन्य शिक्षकांना पोहोचून त्यांनाही मार्गदर्शन मिळेल अशी अपेक्षा शिक्षणाधिकारी यांनी व्यक्त केली. शासनाच्या आदेशानुसार जिल्ह्यातील शिक्षकांच्या विनंती बदल्या होतील, त्याची कारवाई सध्या सुरू असून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर नवीन भरती झालेल्या शिक्षकांना शाळेवर नियुक्ती दिली जाणार आहे. तत्पूर्वी समुपदेशनाची प्रक्रिया पार पडणार असल्याचे शिक्षणाधिकारी यांनी सांगितले.
Solapur Jilha परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीने आज जिल्हाभरातील जे काही उत्कृष्ट असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारे गुणवत्ता धारक शिक्षक आहेत त्या निवडक शिक्षकांची बैठक आज आपण आयोजित केली होती. त्याच्यामध्ये त्यांनी जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम केलेले आहेत त्याचं सादरीकरण यूट्यूबच्या माध्यमातून एक चॅनल बनवून सर्व शिक्षकांच्यापर्यंत दर आठवड्याला पोहोचवणं, त्याचबरोबर त्यांनी जे काही गुणवत्तेचं चांगलं काम केलेलं आहे त्याचं कौतुक जिल्हाभरातून होणं आणि इतर शिक्षकांना पण मार्गदर्शन मिळणं, त्याचबरोबर येणाऱ्या भविष्य कालावधीमध्ये सुद्धा अशाच शिक्षकांची टीम आज जशी जिल्हाभराच्या कार्यालयामध्ये सात तीस चाळीस शिक्षक उपस्थित होते तसे तालुका स्तरावर सुद्धा गुणवत्तेचं काम करणारे जे शिक्षक आहेत ह्यांचे एक गुणवत्ता विकास मंच म्हणून एक टीम बनवली जाईल, केंद्र स्तरावर बनवली जाईल आणि जिल्हा स्तरावरच्या टीममध्ये असा समन्वय ठेवून जिल्हाभरामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक गुणवत्तेच्या दृष्टीनं कसं काम चांगल्या प्रकारे होईल, जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या कशी वाढेल याच्यासाठी येणाऱ्या महिनाभरामध्ये आणखी चांगल्या पद्धतीनं आम्ही नियोजन करत आहोत. त्याचबरोबर जिल्हा आंतरजिल्हा बदलीच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्यामधून एकतीस शिक्षकांची बदली अन्य जिल्ह्यामध्ये झालेली आहे.
त्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार आपण येत्या एक दोन दिवसामध्ये कार्यवाही करत आहोत. त्याचबरोबर जे ब्याऐंशी शिक्षक इतर जिल्ह्यातून, राज्यातल्या विविध जिल्ह्यातून सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये उपस्थित होण्यासाठी येत आहेत. आज सांगली जिल्हा परिषदेकडून याच्यापूर्वी चार शिक्षक आले होते, आज सांगली जिल्हा परिषदेकडून सतरा अठरा शिक्षक उपस्थित होण्यासाठी आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं सर्व शिक्षक जेव्हा उपस्थित होतील तेव्हा त्या सर्व उपस्थित झालेल्या ब्याऐंशी शिक्षकांना पण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्याही समुपदेशनाची कार्यवाही या विभागाच्या वतीनं येणाऱ्या काही कालावधीमध्ये नियोजित आहे.